अगदी चमचमीत आणि चविष्ट असा मटणाचा तांबडा रस्सा आणि मटण सुक्क बनून तयार झालेला आहे. नमस्कार, मी सुवर्णा, SuvarnasRecipe मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण विकतचा कोणताही मसाला न वापरता घरीच ताजा मसाला बनवून अगदी चविष्ट, चमचमीत आणि अतिशय झटपट हा मटणाचा तांबडा रस्सा आणि मटण सुक्क कसं बनवायचं ते बघणार आहोत. चला तर मग ही मस्त रेसिपी बनवायला सुरुवात करूयात. तर याच्यासाठी इथे मी 1 किलो मटण घेतलेलं आहे आणि हे मटण मी स्वच्छ असं 2 पाण्याने धुवून घेतलेलं आहे. तर सगळ्यात आधी इथे मी कुकरमध्ये 2 चमचे तेल घातलेलं आहे. तेल थोडंसं गरम झालं की यामध्ये एक छोटासा कांदा बारीक चिरून यामध्ये मी घातलेला आहे. कांदा थोडासा परतून घ्यायचा, हलकासा मऊसर झाला पाहिजे. आणि यानंतर यामध्ये मी 2 चमचे हळद घालते. हळदसुद्धा आपल्याला थोडीशी परतून घ्यायची आहे, गॅस कमी ठेवायचा आहे. हळद परतून झाली की याच्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेलं मटण घालायचं आहे आणि हे मटण आपण थोडंसं परतून घेणार आहोत. तर हे मटण थोडंसं परतून झाल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. तर याच्यामध्ये मी 2 छोटे चमचे बारीक मीठ घातलेलं आहे. तर तुमच्या अंदाजानुसार तुम्ही इथे मीठ घालू शकता किंवा इथे तुम्ही खडे मीठ वापरला तरी चालू शकतं. तर आता हे पुन्हा एकदा आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे गॅस मी अजूनही कमी ठेवलेला आहे आणि बारीक गॅसवरतीच 1 मिनिटभर आपल्याला हे छान परतून घ्यायचं आहे. व्यवस्थित परतून झाल्यानंतर आपल्याला याच्यावरती एखादं ताट अशा पद्धतीने ठेवायचं आहे आणि याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. गॅस कमीच ठेवलेला आहे आणि 2 मिनिटे आपल्याला हे मटण छान असं वाफवून घ्यायचं आहे आणि तोपर्यंत या ताटातील पाणीसुद्धा छान गरम होईल. तर 2 मिनिटानंतर या मटणाला छान पाणी सुटलेलं आहे आणि या ताटातील पाणीसुद्धा छान गरम झालेलं आहे. तर आता हे गरम झालेलं पाणी या मटणामध्ये आपल्याला घालायचं आहे. तर पुन्हा एकदा या ताटामध्ये मी पाणी घालते आणि अशाच पद्धतीने आपण हे पाणी गरम करायचं आहे आणि जेवढं तुम्हाला या मटणामध्ये पाणी घालायचं आहे तेवढं पाणी अशा पद्धतीने गरम करून तुम्ही या मटणामध्ये घालू शकताय. तर पुन्हा एकदा हे गरम झालेलं पाणी मी मटणामध्ये घालते आणि हे मटण आता व्यवस्थित मिक्स करून घेते आणि आता आपल्याला हे मटण शिजवून घ्यायचं आहे. तर इथे मी कुकरमध्ये हे मटण शिजवून घेते. तुम्ही एखाद्या पातेल्यामध्ये शिजवून घेतला तरी चालू शकतं. तर आता कुकरचं झाकण लावून घेते. तर आता हे मटण तुम्ही मध्यम गॅसवरती 3 शिट्ट्या काढून शिजवून घेऊ शकता किंवा मोठ्या गॅसवरती 4 ते 5 शिट्ट्या देऊन तुम्ही हे मटण शिजवून घेऊ शकताय. तर हे मटण जोपर्यंत शिजत आहे तोपर्यंत आपण मसाला बनवूयात. तर तांबडा रस्सा आणि सुकं या दोन्हीसाठी मी एकत्र मसाला बनवणार आहे. यासाठी 2 कांदे स्लाइस करून घेतलेले आहेत. 1 वाटी इथे मी सुकं खोबरं घेतलेलं आहे. 1 इंच इथे मी आलं घेतलेलं आहे, त्याची साल काढून काप केलेले आहेत आणि 25 ते 30 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत.
याचबरोबर इथे मी मोठ्या आकारामध्ये कट केलेला हा टोमॅटो घेतलेला आहे. 2 मध्यम आकाराचे हे टोमॅटो मी घेतलेले आहेत. याचबरोबर काही खडे मसालेसुद्धा इथे मी घेतलेले आहेत आणि यामध्ये 4 ते 5 इथे मी लवंग घेतलेले आहेत आणि एक स्टारफूल घेतलेला आहे. 2 ते 3 तुकडे इथे मी दालचिनीचे घेतलेले आहेत आणि 2 चमचे इथे मी धणे घेतलेले आहेत. एक तेजपान घेतलेलं आहे, एक छोटा चमचा जिरे आणि एक मोठा चमचा इथे मी बडीशेप घेतलेली आहे आणि 2 चमचे तीळ घेतलेली आहे. याचबरोबर आपल्याला थोडीशी कोथिंबीर घ्यायची आहे. कोथिंबीर निवडून मी स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे. तर इथे कुकरच्या शिट्ट्या झाल्यानंतर कुकर पूर्णपणे थंड करून आता मी उघडत आहे आणि आता मटण शिजलं आहे का ते चेक करूयात. तर इथे चाकूच्या साहाय्याने हे मटण मी चेक करते आणि अगदी सॉफ्ट असं हे मटण शिजलेलं आहे. तर आता या मटणातील पाणी आणि हे मटणाचे पीस वेगळे करून घेते. तर हे मटणाचे पीस मी थोडेसे या रशामध्ये सुद्धा ठेवलेले आहेत, राहिलेले पीस बाजूला काढलेले आहेत आणि आता मसाला बनवायचा आहे. तर तव्यावरती हा मी कापून घेतलेला कांदा थोडासा परतून घेते आणि याच्यामध्ये थोडंसं तेल टाकते. तेल टाकल्यानंतर हा कांदा आपल्याला 1 मिनिटभर छान असा परतून घ्यायचा आहे. तर हा कांदा मिनिटभर छान असा मी परतून घेतलेला आहे आणि आता याच्यामध्ये सुकं खोबरं, आलं आणि लसूण घालायचं आहे आणि पुन्हा एकदा 1 मिनिटभर हे सगळं आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर हे सगळं साहित्य मी मोठ्या गॅसवरती छान परतून घेत आहे आणि हे सगळं साहित्य व्यवस्थित परतून झाल्यानंतर आता हे जे खडे मसाले आपण घेतले होते ते सुद्धा याच्यामध्येच घालायचे आहेत आणि पुन्हा 1 मिनिटभर छान असं परतून घ्यायचं आहे. तर इथे हे सगळे मसाले छान भाजलेले आहेत. तर आता गॅस बंद करायचा आहे आणि हे सगळे मसाले एका ताटामध्ये आपण काढून घेऊयात. तर हे सगळं साहित्य छान थंड करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये कोथिंबीर घालायची आहे आणि गरजेनुसार पाणी टाकून याची छान अशी बारीक पेस्ट बनवून घ्यायची आहे. याचबरोबर घेतलेल्या टोमॅटोची सुद्धा आपल्याला छान बारीक अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे आणि आता आपण मसाला बनवूयात. तर यासाठी इथे मी साधारण 4 चमचे कढईमध्ये तेल घेतलेलं आहे. तेल तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. यानंतर यामध्ये आपण कांदा आणि खोबऱ्याचं जे वाटण बनवलं ते वाटण सगळं यामध्ये घालायचं आहे आणि हे वाटण छान तेलावरती परतून घ्यायचं आहे. तर हा मसाला परतत असतानाच यामध्ये काही मसाले आपल्याला घालायचे आहेत. यामध्ये सगळ्यात आधी मी लाल तिखट घालते. तर घरचं मसाला तिखट इथे मी 4 चमचे घेतलेले, मोठे 4 चमचे इथे मी घालते. तर हा जो मसाला मी संपूर्ण बनवत आहे तर हा तांबडा रस्सा आणि सुकं दोन्हीसाठी बनवत आहे, त्याच्यामुळे मी प्रमाण जास्त घेतलेलं आहे. तर तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकताय. याच्याबरोबरच तुम्ही 1 चमचाभर बेडगी मिरची पावडर किंवा काश्मीरी मिरची पावडर वापरला तर रशाला आणि सुक्याला मस्त असा रंग येतो. तर आता हे सगळे मसाले भाजून झाल्यानंतर याच्यामध्ये टोमॅटोची जी पेस्ट आपण बनवली होती ती सुद्धा टाकून छान अशी परतून घ्यायची आहे. आणि आता याच्यामध्ये मी 1 चमचा हळद टाकलेली आहे, ही सुद्धा छान अशी मिक्स करून घेते. तर लक्षात ठेवा, मटण शिजवताना आपण हळद टाकली होती त्याचा अंदाज घेऊनच आपल्याला हळद टाकायची आहे.
तर हा मसाला छान असा परतून झालेला आहे, मस्त तेल सुटायला सुरुवात झालेली आहे. तर एका बाजूला हा मी मसाला परतून घेत आहे आणि दुसऱ्या बाजूला हे मटणाचं अळणी पाणी मी उकळायला ठेवलेलं आहे. तर आता हा परतून झालेला मसाला गरजेनुसार या रशामध्ये टाकून आपल्याला हे उकळून घ्यायचं आहे. तर हा तांबडा रस्सा तुम्हाला कितपत पातळ किंवा दाटसर करायचा आहे त्यानुसार तुम्ही हा मसाला कमी जास्त करू शकता. त्याचबरोबर काही जणांना सुक्यामध्ये कमी मसाला लागतो किंवा काही जणांना जास्त मसाला लागतो, त्यानुसार तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे हा मसाला कमी जास्त करू शकता. तर मसाला टाकल्यानंतर हा रस्सा छान ढवळून घ्यायचा आहे. यामध्ये तिखट मीठ पुन्हा एकदा चेक करायचं आहे. गरज वाटल्यास घालून हा रस्सा मध्यम गॅसवरती उकळायला ठेवायचा आहे. राहिलेला हा जो मसाला आहे याच्यामध्ये मी मटणाचे शिजवलेले पीस आणि मटणाचं थोडंसं पाणी घातलेलं आहे. तर याच्यातील थोडेसे मटणाचे पीस मी रशामध्ये घातलेले आहेत. तर आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक 2 ते 3 मिनिटे बारीक गॅसवरती आपल्याला हे शिजण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. सगळं छान मिक्स करून चेक करायचं आहे. जर तिखट मीठ लागत असेल तर टाकून छान मिक्स करून 2 मिनिटं आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. मध्यम गॅसवरती अगदीच 2 मिनिटे हे मी शिजवून घेतलेलं आहे आणि तांबड्या रश्श्यातील थोडीशी तर्री यामध्ये मी घातलेली आहे. यामुळे दिसायलाही अगदी छान दिसतं, मस्त तर्रीबाज आणि चमचमीत हे दिसतं. वरून थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. मस्त आपलं हे मटणाचं सुक्कं बनून तयार झालेलं आहे. अगदी चमचमीत आणि चविष्ट असं हे सुक्कं बनून तयार झालेलं आहे. फक्त दिसायलाच नाही तर खायलासुद्धा अतिशय सुंदर चवीचं हे मटण सुक्कं तयार झालेलं आहे. गॅस मी बंद करते आणि दुसऱ्या बाजूला हा मटणाचा रस्सासुद्धा छान उकळलेला आहे. मध्यम गॅसवरती हा मी उकळायला ठेवला होता. याला तर्रीसुद्धा अतिशय सुंदर आलेली आहे. तर वरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. अगदी चमचमीत चविष्ट असा हा तांबडा रस्सा बनून तयार झालेला आहे. तर गॅस बंद करून हा तांबडा रस्सासुद्धा मी काढून घेते आणि अगदी झटपट अतिशय सोप्या पद्धतीने हा तांबडा रस्सा आणि मटण सुक्कं बनून तयार झालेला आहे. तर विकतचा कोणताच मसाला न वापरता घरीच ताजा मसाला बनवून अगदी सोप्या पद्धतीने झटपट केलेला हा तांबडा रस्सा आणि मटण सुक्कं या पद्धतीने जरूर करून पहा. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर दाबा आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप धन्यवाद.